नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळई, रसना एरा रसा विटे, घेता गोटे अधिक हे. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंभोज तेजं स्फुदीप प्रदेशं विधींद्रादिदैवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दन् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. अरे माईक चालू करा. माईक चालू करा. प्रथम नमन पांडुरंगा.
त्यांच्या कृपादाने कथे वितारू, त्यांच्या कृपादाने कथे वितारू, त्यांच्या कृपादाने कथे वितारू, त्यांच्या कृपादाने कथे वितारू.
जाणे कथे वितारू, जाणे कथे वितारू, जाणे कथे.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, पांडुरंगा.
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
वारकरी. मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या. मस्तक हे
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदय महाराष्ट्र भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाच्या कळस्थानी विराजमान असणारे पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरिता आपल्या संसाराची पूर्ण आहुती देणारे जगदवंदनीय जगदमान्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु श्री गुरु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा नामाचं स्वरूप सांगणारा गोड असा चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा पर्याय द्यायचा तो असा. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने मुक्त कैवल्य तेजनिधी साधकांची माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपेने आधी करून सर्व संतांच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला असा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहामधील पहिल्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा ही या सप्ताहाच्या कमिटी मंडळीकडून, गावकरी मंडळीकडून माझ्याकडे आली, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मला वाटतं जवळजवळ किती वर्षापासून चालू आहे? 70-75 वर्ष झाला हा कार्यक्रम चालू आहे. अशाच कार्यक्रमात उत्तरोत्तर वाढ व्हावी अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. बऱ्याच गावचे सप्ते बंद पडले, पण आपल्या गावातला सप्ताह अशा चांगल्या रीतीने पार पडतोय. यात गावकरी मंडळींचे फार सहकार्य आहे बरं का. सप्ताह कमिटी तर फार मोलाचे कार्य आहे. आपण बहुसंख्येने उपस्थित झाला आहात. उपस्थित असणारे गावातील प्रतिष्ठित मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण युवा मंडळी, भ्राता भगिनी, टाळकरी, माळकरी, विनेकरी, सेवेकरी, चोपदार, गायनाचार्य, मृदंगाचार्य सर्वांना धन्यवाद देतो. साथ करण्यासाठी उत्कृष्ट टाळकरी आहेत, त्यांचं जेवढं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आणि हे जे बारके बारके चिमुकले आलेले आहेत ते कुठून आलेले आहेत माहिती आहे का तुम्हाला? ते आळंदीवरून इथं आलेले आहेत. आणि ते रोज कीर्तनामध्ये म्हणजे आम्हाला कीर्तनकाराला साथ करतात, म्हणून यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा जोरात.
आणि गायनाचार्य महाराज तर फार सुंदरच गातात. काय चाल गायली महाराज दोघांनी पण वा अप्रतिम. आणि पखवाज वाजवणारे महाराज तर एकच नंबर पखवाज वाजवतात. अशी साथ असल्यावर मला कीर्तन करायला काही अवघड जाणार नाही. सगळी कलाकार मंडळी आहेत म्हणून मला काही टेन्शन नाही. काही ठिकाणी आम्हाला पाहण्यात येतं की जे साथीला असतात असं वाटतं काय जणू त्यांना साथीचा रोगच झालाय, मरक्या कुत्र्यासारखे ओरडतात. पण इथं मात्र तसं नाही. उत्तम गायक, उत्तम वादक या ठिकाणी उत्तम श्रोते आहेत. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे. अजून थोडा आवाज दिला तर देव तुमच्या एका मशनीचे 50 मशनी करील आणि 7 साऊंड बॉक्सचे 700 साऊंड बॉक्स करील. माईक सिस्टीम चांगली आहे महाराज, खरंच चांगली आहे. शेवटपर्यंत जर असाच आवाज दिला तर देव चांगलं करील. आणि गरिबांचे लग्न हिशोबात लावत जा, मोठ्याचे कसेही वाजवीत जा, पण गरिबाचे जरा हिशोबात घेत जा, देव चांगलं करील. माईक सिस्टीम एकदम सुंदर, विनेकरी सुंदर, टाळकरी सुंदर सुंदर, चोपदार सुंदर, गायनाचार्य सुंदर, मृदंगाचार्य सुंदर, इथे बसलेले सर्व भ्राता भगिनी सुंदर, इथे सगळेच सुंदर, मी एकटाच बंदर. विठाला विठाला विठाला. अभंग तुकोबारायचा आहे आणि तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये नामाचं स्वरूप सांगितलेलं आहे. भगवंताला ज्या नामारूपाने आळवलं जातं त्या नामारूपाचं वर्णन महाराजांनी केलेलं आहे आणि नाम घेतल्याने त्याचा फायदा सुद्धा महाराजांनी सांगितलेला आहे. तसं सांगायचं झालं तर नामाची गोडीच वर्णन केलेली आहे. इतर रसांच्या सेवनामुळे जिभेला वीट येतो, पण नामामृताचे गोड जेवढे घ्यावे तेवढे अधिक गोड असतात. इतर प्रापंचिक रसामुळे मरण आहेच, पुन्हा जन्मने पुन्हा मरणे हे चालूच राहणार. आणि जर त्या ठिकाणी जर नामस्मरण नित्य असेल तर संसाराची तुटी होईल. म्हणजे काय होईल? जन्म मरणातून मुक्त व्हाल, अमर व्हाल असे तुकाराम महाराज म्हणतात. तो साधक म्हणायला लागला, महाराज तुम्ही नामरस कधी कधी सेवन करता? मग महाराजांनी त्या साधकाला गोड उत्तर दिलं, आमचा आहारच विठ्ठल रूपी नामरस आहे. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
प्रथमच नामाबद्दल बोलायचं झालं तर नाम हे मंगलात मंगल आहे, नाम हे पवित्रात पवित्र आहे, नाम हे सारात सार आहे, नाम हे श्रेष्ठात श्रेष्ठ आहे, नाम हे सोप्यात सोपं आहे, नाम हे बऱ्यात बरं आहे, नाम हे गोडात गोड आहे. तुकोबाराय नाम चिंतनाचे साधन सांगत असताना त्या नामस्मरणाचे साधन आपणही सेवावं आणि प्रत्येक युगात भगवत प्राप्तीसाठी वेगळी वेगळी साधने सांगितलेली आहेत. तसं सांगायचं झालं तर कृतायुगात ध्यानधारणा ही साधना सांगितलेली आहे, त्रैतायुगात यज्ञ ही साधना सांगितलेली आहे, द्वापार युगात पूजा ही साधना सांगितलेली आहे आणि कलियुगात मात्र शिल्लक राहिलेलं सोप्यात सोपं असं नामस्मरण हेच साधन सांगितलेलं आहे. तुका म्हणे सोपे आहे. विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. नामाचं स्वरूप तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. सत्य साच खरे देवाच्या नावाचं स्वरूप आहे, देवाच्या नावाचा विचार मांडलेला आहे. एक साधक महाराजांना म्हणाला, महाराज मला नामाचं स्वरूप कळालं, नाम हे खरा आहे, बरा आहे, सत्य आहे, साच आहे. सत्य साच खरे बरे नाम विठोबाचे. तुम्ही आहे म्हणताय, नामाचं स्वरूप तुम्ही सांगता, परंतु देवाचं नाव मुखामध्ये घ्या म्हणता. बरोबर आहे. घेई घेई माझे वाचे या प्रमाणाचा जर अर्थ किंवा अन्वय आमच्या बाबतीत लावून घेतला तर तुम्ही देवाचं नाव मुखामध्ये घ्या म्हणता, वाचेला घ्या म्हणता. अहो एखादा पदार्थ जर मुखामध्ये घ्यायचा म्हटलं ना की सरळ आहे, त्याची चव विचारली जाते, ते कसं आहे, आंबट आहे, तिखट आहे, खारट आहे, कडवट आहे, गोड आहे, नेमकं आहे कसं विचारलं जातं. ज्याला आंबट चालत नाही तो आंबट खाणार नाही, ज्याला तिखट चालत नाही तो तिखट खाणार नाही. नवीन पदार्थ असेल तर आम्हाला विचारावं लागतं याला काय म्हणतात, मग पुन्हा विचारावं लागतंय खायला कसं आहे, याची चव कशी आहे. बऱ्याचदा असं घडतं की काही काही नवनवीन ठिकाणी वेगळे वेगळे पदार्थ खायला देतात. तो पदार्थ कधी आमच्या पाहण्यात नसतो, काही नसतो. मग विचारावं लागते याला काय म्हणतात, मग पुन्हा विचारावं लागतंय खायला कसं आहे, याची चव कशी आहे. आंबट असेल तर आंबट चालत नाही, गोड असेल तर डायबिटीजच असणार, म्हणून मनुष्य गोड खाणार नाही. तसं विचारलं महाराज तुम्ही देवाचं नाव मुखामध्ये घ्या म्हणता, मुखामध्ये घ्या म्हणता. अहो त्या नामाची चव तरी कशी आहे? मग महाराज सांगतात मला आलेली चव मी तुला सांगतो, तुझं तू बघ म्हटले. अभंगाचं पहिलं चरण.
नाम गोड नाम गोड नाम गोड, नाम गोड, नाम गोड, नाम गोड.
नाम गोड.
नाम गोड, नाम गोड, नाम गोड. नाम गोड, नाम गोड, नाम गोड, नाम गोड,
गोड नाम गोड.
रसना ये
विटे.
रसना ये
विटे.
नाम गोड, नाम गोड, नाम गोड, नाम गोड, पुढे कोड सकल, रसना येरा.
नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही रसनायरा रसाविटे. नाम गोड नाम गोड. महाराज सांगतात, तू जर भगवंताच्या नामाची चव विचारत असशील तर देवाच्या नावाची चव गोड आहे. अभंगातल्या पहिल्या चरणातला पूर्वार्ध पहा, देवाचं नाव कसं आहे? गोड आहे. एकदा सांगून थांबले काय तुकोबाराय? किती वेळेस सांगतात? दोन वेळेस. नाम गोड नाम गोड. मग फक्त ते एवढाच विचार मांडायचा आहे की देवाचं नाव गोड आहे हे ठीक आहे हो, परंतु दोन वेळेस म्हणण्याचं कारण काय? एकदा म्हटलं असतं तर समजलं असतं आणि एकदा म्हटलं असतं तर कळलं असतं. दोन वेळेस म्हणण्याचं कारणच काय म्हणायचं? महाराजांना माहीत होतं दोन वेळेस नव्हे हजार वेळेस जरी सांगितलं ना तरी कळत का नाही आपल्याला, बरोबर आहे का नाही? तर पण दोन वेळेस म्हणण्याचं कारण काय? शास्त्राने तर शकत नावाचा दोष सांगितलेला आहे. दोन दोन वेळेस बोलेल त्याला दोष सांगितलेला आहे. मग दोन वेळेस बोलण्याचं कारण काय? याची दोन तीन कारण आपल्या डोळ्यासमोर ठेवण्याचा माझ्या बुद्धीने केलेल्या कारणाचा विचार मांडतो ऐका. एखादा मनुष्य जर एकदम प्रापंचिक दृष्टीने जर बोलत असेल तर ते त्याच्या मुखातून दोन दोन तीन तीन वेळेस येत असतं. अहो, आपली आई आपल्या मुलाला किती वेळा एकच गोष्ट समजावून सांगते, तेच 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 तेच. मुलगा शेवटी म्हणतो, आई मला कळालंय, दुसरं काहीतरी बोल. तरी आई तेच बोलते. कारण का? आईच्या अंतकरणाला असा कळवळा असतो. आईसी कळवळ्याची जाती हो, आईसी कळवळ्याची जाती हो, आईसी
कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची
जाती, आईसी कळवळ्याची जाती हो.
ऐसी कळवळ्याची जाती.
करीना विन प्रीती, करीना विन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती हो, ऐसी कळवळ्याची जाती ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करिला भावीन प्रीती.
ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. ऐसी कळवळ्याची जाती, कळवळा अंतःकरणातलं जे बोलणं असतं ते दोन दोन तीन तीन वेळेस येत असतं. तसं महाराजांना भगवंताच्या नामाविषयी कळवळा म्हणून महाराज कळवळ्याने सांगतात. देवाचं नाव गोड आहे. गोड आहे पहिलं कारण. दुसरं कारण असं आहे, तसं पाहायला गेलं तर गोड हा शब्द रसवाचकतेच्या दृष्टीने आहे. जिभे गोड तीन अक्षरांचा रस किंवा
अमृत जयास
रसोमयी सरा किंवा हा रस आनंदाचा घोष करू हरिनामाचा. रसवाचकतेच्या दृष्टीने भगवंताचं नाम गोड आहे आणि दुसरा मुद्दा सुखवाचकतेच्या दृष्टीनेही भगवंताचं नाम गोड आहे. रसवाचकतेच्या दृष्टीने नाम गोड झालं, सुखवाचकतेच्या दृष्टीनेही नाम गोड झालं. दोन कारणे झाली, आता तिसरं कारण सांगण्याचा प्रयत्न करतो, ऐका. काही गोष्टीचा आरंभही गोड असतो, परंतु परिणामही चांगला असतो. आणि काही गोष्टीचा आरंभही गोड नसतो आणि परिणामही गोड नसतो. आणि काही गोष्टीचा आरंभही गोड असतो आणि परिणामही गोड असतो. तसं भगवंताचं नाम आरंभाला सुद्धा गोड आहे. आरंभी आवडे आदरे आले नाम. भगवंताचं गोड पदार्थाची तुलना केलेली आहे. तसं विचारलं, महाराज तुम्ही देवाचं नाव गोड आहे म्हणता, पण किती गोड, कशापेक्षा गोड, काही सांगितलंच नाही.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे घे सेवा, मन माझे घे सेवा, काबाने घे, काबाने घे. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा काबान हे, मन माझे केशवा काबान हे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा,
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. तुकोबाराय सांगतात, अरे सांगितलंय नामदेवरायाच्या अवतारात असताना अमृतापेक्षा सुद्धा भगवंताचं नाम गोड आहे.
असं सांगितलंय म्हटले. आपला विषय चाललेला आहे की भगवंताचं नाम गोड आहे, पण कशापेक्षा? अमृतापेक्षा सुद्धा गोड आहे. मी थोडस तुम्हाला वैयक्तिकरित्या विचारतो, अमृत गोड आहे का आंबट? कोणीही सांगा. म्हणे आम्हाला अमृत माहित नाही. पालखी सोहळ्यामध्ये अमृत तुल्य चहा मात्र माहित आहे, बरोबर आहे की नाही? सगळे गाडेच लागलेले असतात. आपण सगळे वारकरी, वारी ते सगळं पाहायला मिळतं. अमृताहुनही गोड म्हटलं.